नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे चार November दोन हजार पंचवीस, वार मंगळवार, सकाळचे वाजले नऊ आणि आपण आहोत pimpalgoanbaswant बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह लिलाव बघण्यासाठी कांद्याचे आवकेचा विचार करता मित्रांनो, आजची आवक परिस्थिती थोडी कालच्यापेक्षा पण वाढ आहे. कालचे जवळपास चारशेच्या आसपास नग होते, तर ते आज जवळपास चारशे साडेचारशेच्या पुढं असतील. जाणून घेऊ बाजारभाव परिस्थिती, कारण ग्राउंडवरती आज चार लाईन या ट्रॅक्टरच्या आहे आणि दुसऱ्या शेडमध्ये इकडं जवळपास दोन लाईनी ट्रॅक्टरच्या आणि इकडं पहिल्या शेडमध्ये पूर्ण पॅक आहे आज. तर जाणून घेऊ आजची बाजारभाव परिस्थिती, आज कितीने सुधार एक बाजारभाव स्थिर राहतात ते बघूया. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या फार्मासिटीला कनेक्ट करा, जेणेकरून उद्याचे येणारे अपडेट तुमच्यापर्यंत येतील. ट्रॅक्टर आणि पिकअपचे दोन्ही पण बाजारभाव तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. जाणून घेऊ आजचे बाजारभाव, चला व्हिडिओ जाणून घेऊ. मित्रांनो, पिकअपमधील कांदा लिलाव चालू झाले, आपण सविस्तर कांदा बाजारभाव जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, क्वालिटीचे सगळे बाजारभाव बघायला मिळतील. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, साईज आहे चाळीस पंचेचाळीस प्लस. कुठले दादा, काय गेला आज? चौ पंधराशे रुपये. ठीक. माऊली काय भाव गेलो? सतराशे रुपये. मित्रांनो, कांदा क्वालिटी बघू शकता, सतराशे रुपये. साईज आहे चाळीस पंचेचाळीस प्लस, सतराशे. कुठले माऊली? नांदुर्डी. ओके. दादा किती गेलो? सोळाशे रुपये. कुठला आहे कांदा? नांदुर्डी, नांदूर मधमेश्वर. ठीक, सोळाशे रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, साईज आहे पंचेचाळीस पन्नास, मीडियम साईज मध्ये कांदा आहे, डबल पत्ती कांद्याला. क्वालिटी बघू शकता. काय गेला माऊली? सोळाशे. कुठले कांदे? बरं, बायळाचे कांदे. गोल्टी काय लावली? काय लावली? ठीक आहे. हा किती गेला? हो माऊली नन्ने किती गेला? तेरा एक्कावन्न. तेराशे एक्कावन्न रुपये. मीडियम साईज मित्रांनो, गोल्टा क्वालिटी मिक्स आहेत, साडे तेराशे रुपये कांदा. रवळस पिंपरी. बर, काय गेला?
सतराशे साठ.
सतराशे साठ रुपये. सुपर क्वालिटी मित्रांनो, कांदा क्वालिटी बघू शकता, गुलाबी कलर मध्ये कांदा आहे, सतराशे साठ रुपये गेला. नमस्कार माऊली. सोळाशे ऐंशी रुपये, एक हजार सहाशे ऐंशी. कांदा क्वालिटी बघू शकता, लाल कलर मध्ये कांदा आहे, सोळाशे ऐंशी. कुठले दादा कांदे? मोठ्या साईज मध्ये कांदा आहे मित्रांनो, गोळा माल आहे सगळा. क्वालिटी बघू शकता, साईज सगळे पंचावन्न प्लस. काय गेला दादा?
सतराशे ऐंशी.
सतरा ऐंशी, अठराला वीस रुपये कमी. कुठले दादा कांदे?
भंडारी हात
बर, गुलाबी कलर मध्ये साईज आहे पंचेचाळीस पन्नास. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज, एक साईज कांदा आहे गुलाबी कलर मध्ये. काय भाव गेला माऊली? सतरा साठ. कुठला आहे कांदा? शेलूचा कांदा आहे, सतराशे साठ रुपये. ठीक. मीडियम साईज सुपर क्वालिटी मित्रांनो, मीडियम साईज मध्ये कांदा आहे, कलर डार्क कलर मध्ये, लाल कलर.
पंधराशे पंच्याऐंशी.
कुठले कांदे?
ओझर ओझर.
ओझर. बियाणं कोणतं होतं का काही? घरगुतीच. बर, काय हो गेले? साईज चांगली मित्रांनो, सगळी पन्नास पंचावन्न प्लस साईज आहे कांदा. क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे. काय गेले हो दादा?
सतराशे बावन्न.
सतरा बावन्न. कुठला आहे कांदा?
दही.
दैवी. गेले सोळाशे सत्तर रुपये. मित्रांनो, कांदा क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज कलर, ॲव्हरेज माल आहे. सोळाशे सत्तर रुपये गेला कांदा. क्वालिटी बघू शकता. कुठले दादा कांदे? रवळस पिंपरीचा कांदा आहे. ओके. किती राहील शिल्लक? ओके. काय गेला माऊली?
सतराशे.
सुपर क्वालिटी कलर मध्ये कांदा आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, साईज आहे पंचेचाळीस पन्नास प्लस. सतराशे गेला पूर्ण. कुठला कांदा आहे आपला?
वडाळ होईल.
बियाणं कोणतं आहे काके?
आता यांनाच माहिती.
बर, सुपर डार्क कलर मध्ये सतराशे रुपये. ओके. काय हो गेला माऊली?
चौदाशे सव्वीस.
चौदाशे सव्वीस. मीडियम साईज, ॲव्हरेज क्वालिटी, चौदा सव्वीस रुपये. कुठला कांदा आहे? पचकेश्वर. काका, काय भाव गेले हो? गुलाबी कलर मध्ये मित्रांनो, सुपर कलर मध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता. सतरा एक्क्याऐंशी. कुठले कांदे? पचकेश्वरचा कांदा आहे, सतरा एक्क्याऐंशी. बियाणं सांगतील का?
बेलाच आहे, बेला.
बेलाचं बियाणं आहे का? ओके. काय गेला दादा? किती गेला?
सोळाशे ऐंशी.
सोळा ऐंशी. सतराला वीस रुपये कमी. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, ॲव्हरेज कलर मध्ये सोळा ऐंशी. किती गेला हो दादा?
सतराशे पंचवीस.
गावठी कांदा आहे मित्रांनो, सतराशे पंचवीस रुपये, सव्वा सतराशे रुपये. कुठला आहे दादा कांदा?
काठरे दिगर.
हा, काठऱ्या दिगरचा कांदा आहे, सव्वा सतरा रुपये.
काठरे दिगर.
क्वालिटी बघू शकता कांद्याची, पण पन्नास प्लस साईज सगळी. हा किती गेला दादा?
सोळाशे.
सोळाशे एक रुपये. कुठले कांदे?
मात्रेवाडी.
मातेरेवाडी. हा किती गेला हो दादा? काय गेला माऊली? हो दादा, किती गेला? पंधरा. सतराशे. कुठला आहे कांदा? रवळस. बर, मीडियम साईज मध्ये कांदा मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची, कलर क्वालिटी चांगली. काय बघायला माऊली?
सतराशे पंचवीस.
सतरा पंचवीस. कुठला आहे कांदा? माळसाकुरे, सतराशे पंचवीस रुपये. हा किती गेला हो काका? सोळाशे रुपये. मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज क्वालिटी, सोळाशे रुपये. कुठले कांदे? माळसाकुरे. किती गेला हो माऊली हा?
सतराशे चौदा.
सतरा चौदा. कुठला आहे कांदा?
आवनखेड.
आवनखेडचा कांदा आहे, दिंडोरीचा, सतराशे चौदा रुपये. बियाणं कोणतं होतं आपलं? घरगुती पंचगंगाचं. बरं.
अठराशे एक.
अठराशे एक रुपये. सुपर क्वालिटी मध्ये मित्रांनो, अठरा एक झाला. क्वालिटी बघू शकता, साईज पन्नास पंचावन्न प्लस. कुठला आहे दादा कांदा आपला?
तामसवाडी.
बियाणं कोणतं होते?
पंचगंगा.
पंचगंगाचं बियाणं. ठीक आहे. अठराशे एक. हा, साडे पंधराशे. ठीक आहे. काय बघायला काका? सोळाशे साठ रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, कलर चांगला आहे, क्वालिटी पंचेचाळीस पन्नास प्लस आहे. कुठले आहे काका कांदे? पचकेश्वर. ठीक आहे, सोळाशे साठ रुपये. ओके. किती गेला माऊली? बोला. सतराशे चाळीस रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मीडियम साईज मध्ये कांदा आहे, सतरा चाळीस रुपये. बियाणं कोणतं होतं माऊली आपलं?
आंबाचं बियाणं.
कुठला कांदा आहे आपला?
येवला.
येवला. ओके. किती गेला?
तेरा एकावन्न.
तेराशे एक्कावन्न रुपये. मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे मित्रांनो, साडे तेराशे रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज क्वालिटी. कुठले दादा कांदे?
शिरपूर टेंबा.
ओके. किती गेला रे दादा?
सतराशे एकावन्न.
सतरा एक्कावन्न रुपये. कुठला आहे कांदा?
सुकापूर.
सुकापूरचा कांदा आहे, गावठी कांदा आहे, सतराशे एक्कावन्न रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, साडे सतराशे रुपये. ठीक. काय भाव गेला काका?
सतराशे एकावन्न.
साडे सतराशे. गावठी कांदा आहे मित्रांनो हा पण, क्वालिटी बघू शकता, गरा खाकी कलर मध्ये. कुठले कांदे?
किल्लोळे. किल्लोळे.
विल्लोळी.
किल्लोळे.
तालुका? बर. काय भाव गेले माऊली?
काय गेला? चौदाशे रुपये. ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे मित्रांनो, डागी मारले थोडा. चौदाशे रुपये. कुठले आहे दादा कांदे? खडक ओझर. किती गेला हो दादा? सोळा सत्तर. ठीक आहे, सोळाशे सत्तर रुपये. साईज पंचेचाळीस पन्नास, सोळा सत्तर. कुठला आहे कांदा? ओके ते दादा सोळाशे रुपये. मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी सोळाशे रुपये. कुठला कांदा आहे? घुसे. गावठी कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. पंचेचाळीस पन्नास प्लस साईज आहे कांद्याची गावठीमध्ये. काय भाव गेला? सतरा ऐंशी. कुठला आहे कांदा?
अंबरदेवीचा पाडा.
ओके, भाव गेला काका? सोळाशे ऐंशी रुपये. सतराला वीस रुपये कमी. कुठले कांदे?
देवळीचा पाडा.
तालुका?
पेठ.
पेठ तालुका. बरं, गावठी कांदा आहे हा, सोळा ऐंशी. ठीक. सुपर क्वालिटी कांदा आहे मित्रांनो, कांदा क्वालिटी बघू शकता. गुलाबी कलर मध्ये डबल पत्ती, गुलाबी कलर. काय गेला? अठराशे दोन हजार चाळीस. बर, कुठला आहे काका कांदा?
रामनगर.
रामनगरचा कांदा. बियाणं कोणते आपले?
Red five.
Red फाईव्हचं बियाणे. ठीक आहे, दोन हजार चाळीस, सुपर क्वालिटी. काय गेला माऊल्या?
सतराशे सव्वीस.
सतरा सव्वीस, सव्वा सतरा रुपये. कांदा क्वालिटी मीडियम साईज मध्येच आहे. कुठला आहे कांदा?
करंजी.
करंजी इकडं दिंड.
नाही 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 इकडं निफाड.
ओके. मित्रांनो, याचा कलर चांगला आहे, क्वालिटी मीडियम साईज मध्येच आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, साईज कलर चांगली, क्वालिटी बघा. सव्वीस. कुठला कांदा आहे? ठीक आहे, माळीवाड्याचा कांदा आहे. अठरा सव्वीस, सव्वा अठरा रुपये. अठराशे एक रुपये. कुठला कांदा आहे आपला? दिंडोरीचा कांदा आहे, अठराशे एक रुपये. मीडियम साईज मध्ये कांदा आहे मित्रांनो, एक साईज गावठी कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय गेला दादा?
सतराशे सव्वीस.
सव्वीस. कुठला आहे आपला कांदा?
देवळे कराड.
देवळी कराडचा कांदा आहे गावठीमध्ये, सतराशे सव्वीस रुपये. मीडियम साईज में क्वालिटी बघू शकता कांद्याची, गोल्टा प्लस येईल थोडासा. क्वालिटी बघा. काय गेला हो दादा?
सोळाशे.
सोळाशे तेराशे साठ रुपये.
तेराशे साठ.
तेराशे सोळाशे.
तेराशे साठ.
बर ठीक. सुपर गुलाबी कलर मध्ये मित्रांनो, साईज याची पन्नास प्लस साईज येईल सगळे. क्वालिटी बघू शकता कांदा डबल पत्ती मध्ये गुलाबी. काय गेला रे दादा?
अठराशे पस्तीस.
पस्तीस. कुठला आहे कांदा?
हा, माळीवाडा.
माळीवाडा, अठराशे पस्तीस रुपये. काय गेला माऊली? किती गेला दादा?
सतरा चाळीस.
सतरा चाळीस. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, साईज आहे सगळी पंचेचाळीस पन्नास, सतराशे चाळीस रुपये. कुठला कांदा आहे दादा? लाखलगाव. काय गेला दादा? किती? अठरा एक्कावन्न. कुठला आहे कांदा? बर, अठराशे एक्कावन्न रुपये कांदा. क्वालिटी बघू शकता, गावठी कांदा आहे, साडे अठराशे. सुपर क्वालिटी मध्ये मित्रांनो, गुलाबी कलर आहे, साईज सगळी पन्नास पंचावन्न प्लस साईज आहे कांद्याची. टॉप क्वालिटी कांदा आहे. काय गेला दादा? बावीसशे. कुठला आहे कांदा?
शिंपी टाकळी.
शिंपी टाकळीचा कांदा आहे, बावीसशे रुपये, बावीसशे.
किती?
एकवीस एक्कावन्न.
एकवीसशे एक्कावन्न रुपये. सुपर क्वालिटी मित्रांनो, खानगाव थडीचा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांदे, साडे एकवीस रुपये. ठीक. तेवीसशे एक्कावन्न रुपये खानगाव थडी. बरं, साडे तेवीसशे रुपये. सुपर क्वालिटी गोळा माल आहे मित्रांनो, साडे तेवीसशे रुपये. ठीक. दादा, किती गेला? अठरा ऐंशी. कुठला कांदा आहे? मांजरगावचा कांदा आहे. अठराशे ऐंशी रुपये, सुपर क्वालिटी. तर मित्रांनो, अशा प्रकारचे आजचे पण बाजारभाव चांगले, आवक थोडीशी वाढ आहे तरी पण बाजारभाव चांगली तेजी टिकून आहे. बाजारभाव स्थिर आहे मित्रांनो. सतरा सोळा सतरा अठरा रुपये सरासरी चालू आहे. सुपर क्वालिटी दोन हजार बावीसशे साडे तेवीसशे पर्यंत आपल्याला बघायला मिळाला. तुमच्याकडे कांदा बाजारभाव काय निघाले कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.